नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सेल्फ स्टडी विथ महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, MIDCचा पेपर जो काल झाला तो कशा पद्धतीने झाला, कसा पार पडला आणि कोणते प्रश्न आले होते ते मी तुम्हाला आज सविस्तर सांगणार आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, पेपर खूपच सोपा होता. खूप म्हणजे इतका मस्त होता पेपर की म्हणजे एक अभ्यास करणाऱ्या मुलाला खूप मस्त आणि ट्रिकी पेपर होता. खरंच खूप ट्रिकी पेपर होता. सामान्य मुलाला तो जमणारच नाही आहे. तर चला आपण नीट पाहूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्ता IBPSने किंवा TCSने सुद्धा अशा पद्धतीची मेथड आणलेली आहे की जर पहिले 20 मिनटं मराठी तर मराठीच चालणार, नंतरचे 20 मिनटं इंग्लिश तर इंग्लिशच चालणार, नंतरचे 20 मिनटं रिझनिंग तर रिझनिंगच चालणार, नंतरचे 20 मिनटं GS GK चालणार. आता ह्या पेपरला तशी मेथड नव्हती. तुमच्यासमोर डायरेक्ट दिले होते सगळे सेक्शन आणि तुम्हाला हवा तो सेक्शन तुम्ही सोडवू शकत होता तुमच्या परीने. ठीक आहे, अशा पद्धतीचे होते. ठीक आहे. त्यानंतर कारण की जुना पेपर असल्यामुळे ही पद्धत त्यांनी वापरली होती. आता पहिला आहे मराठी सेक्शन. मराठी सेक्शन एवढा सोपा आहे मित्रांनो, एवढा सोपा, एवढा सोपा आहे की आहे ना विषयच नाही म्हणजे त्या गोष्टीचा. पहिली गोष्ट म्हणजे 5 ऑप्शन आहेत IBPSचे. ठीक आहे. त्याच्यामध्ये पहिला प्रश्न असतो समानार्थीचा आणि शेवटचा प्रश्न असतो विरुद्धार्थीचा. 5 ऑप्शन दिलेले असतात, त्यातला कोणता समानार्थी नाही असं शोधा म्हटलेलं असतं. सो समानार्थी, त्यानंतर मग विरुद्धार्थी तर आहेच. नंतर निश्चित अनेकवचन, निश्चित एकवचन, ह्यावर प्रश्न आहेत. एक एक पॅराजंबल आहेत, म्हणजे असे 5 वाक्य दिलेले आहेत, ते नीट लावा वगैरे असं. पॅसेज दिलेलं नाही आहे, पॅसेजवर प्रश्न असे नाही आहेत. पॅसेजमध्ये इथे ए आहे, इथे बी आहे, इथे सी आहे, इथे डी आहे, तर मग कुठला शब्द कुठे वापरायचा आहे ते दिलेले आहे. त्यानंतर अशा पद्धतीचे प्रश्न आहेत, एरर ओळखा व्याकरणदृष्ट्या किंवा शाब्दिकदृष्ट्या, ABCD असं ह्याच गोष्टींवर त्यांनी खूप टाइमपास केलेला आहे. ह्याच्यावरच 4-4 5-5 प्रश्न विचारलेले आहेत. सो पोरांचे 20 प्रश्न ह्याच कव्हर होत आहेत. ठीक आहे, बाकी दुसरं त्यांनी काही विचारलेलंच नाही आहे. पुढचं आहे इंग्लिश. इंग्लिश सेक्शनमध्ये त्यांनी सेम हीच मेथड इथे फॉलो केलेली आहे. इथे पण 4 एरर होते, नंतर स्पेलिंग मिस्टेकवर 2-3 क्वेश्चन विचारलेले, फ्रेजेसवर 3 क्वेश्चन होते, प्रिपॉझिशन होते, प्रिपॉझिशनवर 2-3 प्रश्न होते, नंतर सिमिलर म्हणजे समानार्थी होते, अँटोनिम्स होते, त्यानंतर फ्रेझल वर्ब्स होते, अशा पद्धतीने. आणि ह्याच्यामध्येच त्यांनी 4-4 5-5 प्रश्न विचारलेले आहेत, त्यामुळे इथेच 20 प्रश्न त्यांनी कव्हर केलेले आहेत. सामान्य मुलाला जमतील असे आहेत. सो एवढं काही टेन्शन घेण्याजोगे नाही आहे. ठीक आहे, थोडंफार इंग्लिश हवं आहे आणि जरी एवढं इंग्लिश नाही आलं तर थोडंफार आपण एक अंदाज लावून आपण ते करू शकतो. ठीक आहे. GS GK, GS GK एवढं मस्त होतं आणि एवढं ट्रिकी होतं ना की म्हणजे पोरांनी आपण अगोदरच सांगितलं होतं की 3 ते 4 महिन्यांचं करून जावा, किंवा आपण एक नॉर्मली IBPSचा पॅटर्न म्हटलं की आपण 2 ते 3 मागचे महिन्याचे करून जातो. पण मुद्दा असा होता की ही परीक्षा जी होती ती मागची होती, त्यामुळे प्रश्नसुद्धा त्यांनी ना म्हणजे अशा पद्धतीने सेट केले होते की ना ना मागचं विचारलं ना पुढचं विचारलं, एकदम मस्त असा प्रश्न. GS GK म्हटलं की आपण पॉलिटी करतो, इकॉनॉमिक्स करतो, जॉग्राफी करतो, या सगळ्या गोष्टी करून जातो. पण इथे ती गोष्टच त्यांनी वापरलेली नाही आहे. इथे त्यांनी सरळ त्यांनी काय केलं आहे की 2020चा भालाफेक दिन कधी आहे, नीरज चोप्राने भाला फेकला होता तर तो कधी फेकला होता, सो त्या दिवसाला भालाफेक दिन म्हणून जाहीर केलं तर तो जाहीर केला दिन कधी. नंतर माननीय छगन भुजबळ हे मंत्रिपद कोणतं आहे त्यांच्याकडे. नंतर पबना ब्रिज होतं, म्हणजे असं ब्रिज वगैरे सांगितलेलं त्याचं एक्सप्लेनेशन आणि त्या ब्रिजला नाव काय, तर पबना ब्रिज नाव होतं. नंतर भारतातला सौर जिल्हा कोणता आहे, नंतर G7 परिषद कुठे पार पडलेली आहे, नंतर युनेस्कोमध्ये किती देश आहेत. ठीक आहे, एक मोटिवेशन संदर्भातलं एक कुठलं तरी पुस्तक होतं, तर त्याचे लेखक कोण आहेत. नंतर आता समृद्धी महामार्ग आहे, तर समृद्धी महामार्गाचा उरलेला जो टप्पा आहे त्या टप्प्यामध्ये किती किलोमीटरचं कामकाज आता सुरू केलेलं आहे किंवा त्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे, या अशा पद्धतीचे प्रश्न होते. म्हणजे ना आपण धड GS बोलू शकतो, ना GK बोलू शकतो, ना आपण करंट अफेअरला जोडून घेऊ शकतो. म्हणजे यांनी काय केलेलं आहे, ते एक पुस्तक मिळतं बघा की साधारण जनरल नॉलेजसाठी एक पुस्तक असतं बघा, ट्रेन वगैरेमध्ये आपल्याला विकायला देतात, त्यातले प्रश्न विचारले होते. आता ज्या विद्यार्थ्याने ते डोकं वापरलं त्याला त्याचे सुटले असतील किंवा ज्याचा अभ्यास आहे त्याचे सुटले असतील. नक्कीच कॉम्पिटिशन एकदम हाय लेवलला जाईल. ठीक आहे, आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रिझनिंग. ठीक आहे, रिझनिंगवर प्रश्न अशा पद्धतीचे होते की बाबा विचारूच नका. म्हणजे ना पहिलं होतं की नातेसंबंध. ठीक आहे, नातेसंबंध होतं, त्याच्यामध्ये त्यांनी असं होतं की कुठे सांगू तुम्हाला, इथे सांगतो. हां, तिथे एक असं होतं की ना के आहे, त्याची डी ही सासू आहे, त्यानंतर मग इथे तिचा मुलगा आहे. ठीक आहे, सासू आहे म्हटल्यावर इथे एक असा मुलगा असेल, त्यानंतर मग इथे असा एक मुलगा असेल, नंतर ह्यांचं हे रिलेशन इथे हे होतं, हे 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 रिलेशन ह्यांचं असं बसलेलं. ठीक आहे, त्यानंतर मग याची मुलगी आहे, याची ही आजी आहे. ठीक आहे, तर मग इथं भलतंच त्यांनी आता समजा इथं के दिला आहे, इथं डी दिला आहे, इथं एम दिला आहे, इथं ए दिला आहे, इथं बी दिला आहे, सी दिला आहे, इथं क्यू दिला आहे. ठीक आहे, आता इथं के आहे, डी आहे, एम आहे, ए आहे, बी आहे, सी आहे, क्यू आहे. तर मग त्यांनी मध्येच टांगले एस केशी काय नातं, म्हणजे ज्याचं खूप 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 त्याने प्रयत्न केले. आता टाईम खूप मिळतो, 1 तास किंवा अर्धा तास मिळतो तुम्हाला रिझनिंग सोडवायला, पण त्यांनी तसं डोकं वापरलं तर, कारण की त्यांनी बाकीचं सगळं एकदम वेळेत सोडवलं आणि मग रिझनिंगकडे आला तर मग खूपच मस्त होईल. ठीक आहे, तर मग तर खूप आणि ह्याच्यावरच 1-2 क्वेश्चन होते. ठीक आहे, 2 नाही सॉरी 4 क्वेश्चन होते ह्याच्यावर. ठीक आहे, नातेसंबंधावर. त्यामुळं सीन असं होतं की जोपर्यंत तुम्ही हे सोडवत नाही हे स्ट्रक्चर तुम्हाला जोपर्यंत जमत नाही तोपर्यंत पुढचे 4 प्रश्न नाही जमत, आणि ते 4 प्रश्न मग गेले, मग जर समजा नाहीच झालं तर. ठीक आहे. पुढचा प्रश्न बैठक व्यवस्थेचा होता. एक लाईन आहे, त्या लाईनवर एकूण 17 लोकं बसलेले असतात. ठीक आहे, पण त्यांनी सांगितलेलं नाही आहे की इथे 17 लोकं, इथं सांगितलं की काहीच लोकं बसलेले आहेत. ठीक आहे. सुरुवातीला तर ते जमतच नाही की कुठला व्यक्ती कुठे आहे, काय आहे, काय काहीच समजत नाही, आणि कोणाचा कुठेच मेळ लागत नाही. फक्त त्यांनी एकच हिंट दिली होती की व्ही सगळ्यात शेवटला आहे, व्हीच्या बाजूला कोणच नाही, व्हीच्या डाव्या साईडला कोणच नाही आहे. ठीक आहे. सो खूप कन्फ्युजिंग होतं, म्हणजे त्याला ना खूप स्ट्रॅटेजी लावावी लागत होती. जर तुम्ही स्ट्रॅटेजी लावून म्हणजे कुठलं गणित कुठे आणि कितल्या वेळेला सोडवायचं आहे, कशा पद्धतीने सोडवायचं, ही जर स्ट्रॅटेजी लावली असती तुम्ही, तर ही स्ट्रॅटेजी जर तुम्ही लावली तर मग तुम्हाला हे गणित म्हणजे रिझनिंग तुम्हाला जमेल का? कारण की कसं आहे की गणित खूपच हेक्टिक आहे, डोक्याला ताप देणारी आहेत. आधीच सांगतो, जर तुम्ही शांतपणे सोडवलीत तर तुम्हाला जमून जातील. ठीक आहे. तर हे अशा पद्धतीचं गणित होतं. तर त्यामध्ये कसं होतं की आहे ना, व्हीपासून व्ही आणि टी यांच्यामध्ये 6 लोकं आहेत. त्यानंतर मग क्यू आणि एस ह्यांच्यामध्ये 12 लोकं आहेत. इथली लोकं आणि इथली लोकं यांच्यामध्ये समजा एकनी संख्या कमी असलेली लोकं आहेत. अशा पद्धतीची गणिते होती, जी गणितं मी ह्या अगोदर IBPSच्या परीक्षा दिली आहेत तर त्याच्यामध्ये मी कधी पाहिलेलीच नाही आहेत, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. तर अशा पद्धतीचे गणित होते. दुसरी गोष्ट, बैठक व्यवस्था अजून एक होते, 2 होत्या, ही एक होती, अजून एक होती, त्याच्यामध्ये 7 विद्यार्थी बसलेले आहेत. ठीक आहे, 7 विद्यार्थी बसलेले आहेत. तर मग काहींची तोंडे केंद्राकडे आहेत, काहींची तोंडे केंद्राच्या बाहेर आहेत. तर आता समजा हा व्यक्ती आहे तर एन आहे, ठीक आहे, तर एनच्या उजव्या साईडला, सॉरी डाव्या साईडला एम बसलेला आहे. ठीक आहे, तर आता नॉर्मली एनच्या बाजूला एम, आता घाईघाईमध्ये असते, वेळ नसतो, त्यामुळे आपण काय करणार, एनच्या डाव्या बाजूला एम म्हटल्यावर आपण इथे टाकणार आहे. पण डावी बाजू मित्रांनो नीट बघा, हा केंद्राच्या बाहेरच्या साईडला तोंड करून बसला म्हणजे त्याची डावी बाजू ही होणार आहे ना, त्यामुळे तो या साईडला, आता त्याची डावी बाजू ही असणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने प्रश्न होते. त्यानंतर मग इथे समजा एम आहे, त्याच्या बाजूला उजव्या किंवा डाव्या बाजूने इथे पण 2 व्यक्ती आहेत, इथे पण 2 व्यक्ती आहेत आणि इथे ओ आहे. तर त्यानंतर मग इथे या ठिकाणी पी असेल, इथे टी असेल, क्यू असेल, एस असेल. जर इथे सांगितलेलं की त्यांचे कुठल्या तरी 3 व्यक्तींची तोंड, 3पेक्षा जास्त व्यक्तींची तोंड आतल्या बाजूला आहे, तर हे सुद्धा. आणि ह्याच्यावर असं होतं की प्रश्न असे होते की आहे ना, जर तुम्हाला हा स्ट्रक्चर जमला किंवा हा स्ट्रक्चर जमला किंवा हा स्ट्रक्चर जमला तर पुढचे 4 प्रश्न तुम्हाला जमले, आणि जर समजा हा स्ट्रक्चर चुकला तर हे 4 प्रश्नसुद्धा चुकले. ठीक आहे, तर त्यानुसार मग घाईघाईमध्ये पोरांना तो जमतच नाही, मग पोरं स्किप करतात आणि तिथं कसेही प्रश्नाची उत्तरं देतात आणि पुढे जातात. ठीक आहे, ही गोष्ट मला IBPSची खूप आवडली. ठीक आहे, आणि अजून एक होतं काय, हां, बॉक्स स्ट्रक्चर. ते इथे एक बॉक्स आहे, इथे एक बॉक्स आहे, इथे एक, असे 8 बॉक्स होते. नंतर याच्यावर येते, याच्यावर येते, ते होतं ना बॉक्स स्ट्रक्चर. तर मग ते सुद्धा कन्फ्युजिंग होतं आणि ते त्यामध्ये सुद्धा 5 प्रश्न त्यांनी असेच विचारलेले. म्हणजे हा स्ट्रक्चर जर जमला तर मग हे 5 प्रश्न जमले, नाही तर नाही जमले. हे अशा पद्धतीने IBPSला क्वेश्चन होतं. ठीक आहे, आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ॲक्टवर येऊया आपण. आता ॲक्ट तुम्हाला सांगतो, एक सेकंड. आता ॲक्टवर कशा पद्धतीचे प्रश्न आहेत सांगतो. आता इथे तुम्हाला आपण काय करतो की कलमं वगैरे करून जातो, पण कलमांवर प्रश्न जास्त नाही आहे. तुम्हाला इथे थिअरी विचारलेली आहे. ठीक आहे, थिअरी विचारलेली आहे. थिअरीमध्ये तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी विचारलेल्या आहेत. ठीक आहे, तुम्हाला मी सांगतो, आपण हे काल लेक्चर घेतलं होतं. ठीक आहे, हे काल लेक्चर घेतलं होतं, तर त्या लेक्चरमध्ये तुम्हाला हा कलम 22 आहे ना, कलम 22मध्ये कर्ज काढण्याचा अधिकार, तर किती टक्के कर्ज काढू शकतो, हे 4%. ठीक आहे, अजून प्रश्न ह्यातलेच प्रश्न खूप सारे होते. हा बघा, कलम 36 राज्य शासन वाद झाल्यावर न्यायालयामध्ये आपण पाठवू शकतो. ठीक आहे, तर ते नुकसान भरपाई देण्याचं कुठलं कलम आहे, तर कलम 36 होतं. अजून बघा कलम 38 व्याज देणे, म्हणजे जर समजा जमीन, इथे मी लिहिलं पण होतं, जमिनीचा कब्जा घेण्यापूर्वी नुकसान भरपाई नाही दिली तर 4% व्याज देऊ शकतात, यावर प्रश्न होता. नंतर MIDC मालमत्ता धारण करण्याचं कलम कोणतं होतं, ते एक होतं. जमीन संपादन कलम 33 एक होतं, कलम 33 एक होतं, कलम 22, अशा पद्धतीचे कलम करून जावा. 33, 22, 55, 44, ह्या एक 44 एक होता. ठीक आहे, हे असे प्रश्न होते. ह्यातले प्रश्न 2-3 आलेले. ठीक आहे, RTI. आता हां, अजून एक महत्त्वाची गोष्ट, लोकसेवा हक्क अधिनियमचा, लोकसेवा हक्क अधिनियम असा शब्द नाही वापरत ती लोकं, MRPS विचारतात, MRPS ॲक्टनुसार. ठीक आहे, तर ही गोष्ट लक्षात ठेवा, MRPS ॲक्टनुसार पुढचं ते जे काही असेल ते MRPS म्हणजे लोकसेवा. मी स्वतः स्वतः कन्फ्यूज झालो ज्यावेळेला MRPS act म्हटल्यावर, म्हटलं MRPS act कुठला आहे. ठीक आहे, मग तिथं मी शब्द वगैरे जोडले किंवा हक्क वगैरे त्यावरून लक्षात आला. ठीक आहे, सो MRPS act, so ते लक्षात ठेवा की लोकसेवा हक्क अधिनियमला MRPS act बोलतात. बाकी प्रश्न ॲक्टवरचे खूपच सोपे होते, जर तुम्ही ॲक्ट एकदम नीट केला असेल तर तुम्हाला ते समजेल.
1970चा जो ॲक्ट आहे त्याच्यावर दोन तीनच प्रश्न येतात, ते पण तुम्हाला जनरल नॉलेजने सुटतात. म्हणजे एक नॉर्मल तुम्हाला बेसिक नॉलेज असेल गव्हर्नमेंटचं किंवा आपण म्हणजे गव्हर्नमेंटच्याबद्दल आपल्याला नॉर्मल असेल की कुठला भत्ता कधी मिळतो तर किंवा सुट्टी घ्यायची असेल तर आपल्याला अगोदर किती महिने एक, तो हे आपल्या बेसिक नॉलेजने आपल्याला ते प्रश्न सुटता येत असतो. 1970च्या ॲक्टचे काही टेन्शन घेऊ नका. दुसरी गोष्ट, तुम्हाला RTI, MIDCचा ॲक्ट आणि MRPS हे तीन ॲक्ट आहेत ना तुमचे, म्हणजे तुम्हाला बेसिक तरी थिअरी, म्हणजे पाठचा प्रश्न नाही, तुम्हाला थिअरी माहीतच पाहिजे की तुम्हाला ह्याच्यामध्ये कुठल्या ॲक्टनुसार काय होईल, किती महिन्यांनी किती काय होईल, या सगळ्या गोष्टी. जसं MRPSवर त्यांनी सांगितलेलं होतं की जे सूचना फलक वगैरे असतो त्याच्यावर काय काय लिहिलं जाईल, या सगळ्या गोष्टी त्यांनी विचारल्या होत्या. सो खूपच मस्त पेपर होता. कट ऑफबद्दल आपण बोलूया ह्या व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल बोलूया. पेपर सगळ्यांचे होऊन जाऊ दे, ठीक आहे. तर अशा पद्धतीचे प्रश्न येत आहेत. खूप सोपा पेपर आहे. पाहायला गेलं तर मराठीमध्ये पैकीच्या पैकी पाडू शकता तुम्ही. इथे 40, इथे जर समजा 10 20 पकडले, इथे आपल्या नशिबानुसार जर पकडले आणि आपण दिलेला तुक्का वगैरे नीट मारला तर त्यानुसार आपले प्रश्न पकडले तर इथे समजा एक 40 पकडा किंवा इथे समजा 20 वगैरे पकडा, ठीक आहे. MIDCच्या ॲक्टमध्ये जर समजा तुमचे प्रश्न आले बरोबर 20 होते ना, किती आले समजा 15 आले बरोबर, इथे 30 पकडा. आणि रिझनिंगमध्ये जर समजा तुमचे आले बरोबर, हां अजून एक आत्ता बरं नशीब आठवलं. ते एक प्रश्न असतात बघा, ए हा बीपेक्षा मोठा आहे, नंतर बी हा मोठा आणि बरोबर सी आहे, हां not equal to वगैरे ते आहे बघा, इक्वल टू, हे प्रश्न आहेत ना, हे असे प्रश्न एक आहेत, हे याच्यावर 4 प्रश्न आहेत, ठीक आहे. सो अशा पद्धतीचे प्रश्न आहेत, ठीक आहे. हे एवढं रिझनिंगला फक्त एवढंच आहे का, हे हा प्रश्न, नातेसंबंध, बैठक व्यवस्था अशी अशी आणि बॉक्सेस, बस एवढंच आहे रिझनिंगला. त्याच्यावर तुम्हाला रिझनिंगला प्रश्न नाही, ह्याच्यावर 4-4 5-5 प्रश्न विचारलेले आहेत. आणि MIDCच्या ॲक्टमध्ये त्यांनी भरभरून विचारलेले आहे, मोठे मोठे प्रश्न विचारलेले आहेत, ठीक आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे GSGKमध्ये एक ना एक MPSCच्या मुलाला एक ट्रिक माहिती असते, तर ती ट्रिक इथे वापरली जाते. कशी ट्रिक वापरली जाते माहिती आहे का, की एखादं वाक्य आहे तर त्याचं पूर्ण नाव दिलेलं असेल तर ते उत्तर आहे, ठीक आहे. एखादं वाक्य आहे तर त्याच्या कंस टाकून ब्रॅकेट टाकून त्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन टाकलेली असेल तर ते उत्तर आहे. किंवा एखाद्या याचं जास्त म्हणजे पूर्ण नाव दिलेलं असेल, हे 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 म्हणजे मधलं नाव, आडनाव वगैरे असं दिलेलं असेल तर ते उत्तर आहे. अशा पद्धतीचे जर प्रश्नाचे ऑप्शन दिसले तर ते उत्तर आहे. ठीक आहे. हे MPSCचं ट्रिक असतात उत्तर शोधण्याची, तर हे इथे लागू होतात GSGKमध्ये. ठीक आहे. तर तुम्ही हा ट्रिक इथे वापरून GSGKचे मार्क्स घेऊ शकता. तर असा सगळा पेपर होता तुम्हाला मी सांगितलेला आहे. होपसो तुम्हाला समजलं असेल अक्षर वगैरे. सो म्हटलं ते कसं असतं की ना तोंडाने सांगण्यापेक्षा हे एक्सप्लेन करून सांगितलेलं जास्त समजेल. सो हा व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, तुमचा अनुभव शेअर करा आपल्या कमेंट बॉक्समध्ये. आणि चॅनल आपला नवीन आहे, अगोदरचा चॅनल होता तो बॅन झाला, त्यामुळे आता मी नवीन चॅनल सुरू केला SSWM म्हणजे सेल्फ स्टडी विथ महाराष्ट्र. ठीक आहे. तो चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे. आणि आपण पुढचे जे काही अपडेट असेल ते टाकू, कट ऑफ वगैरे किंवा कसे पेपर असत आहेत, काय होतं आहे, सगळं काही आपण आपल्या यूट्यूबला टाकणार आहोत. सो चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे. आणि हो, MIDC act sorry MIDCचा आपला जो ग्रुप आहे तो त्या ग्रुपला जॉईन करा. आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या ग्रुपचे लिंक दिलेले आहेत आणि माझ्याशी संपर्क साधायचा असेल तर तिथूनच माझ्याशी संपर्क साधा. ठीक आहे. धन्यवाद.